काही नेते असे असतात ते प्रत्येक मतदारसंघातून जिंकण्याची तयारी ठेवतात. काही मतदारसंघ असे असतात काही तिथून कोणताही उमेदवार दिला तरी तिथून तो निवडून येतो. तर काही उमेदवार, काही नेते असे असतात की ते दुसऱ्याला पाडू शकतात. तर काही उमेदवार असे असतात ते शर्यतीत नसले तरीही दुसऱ्याला म्हणजे आपल्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्याची धमक ठेवतात. यामध्ये अनेक नावं घेता येईल. यामध्ये एक नाव आपल्याला पाहावं लागेल ते म्हणजे ambadas danve. आता ambadas danve यांचा विचार करत असताना आपल्याला अनेक गोष्टी समोर येतात. म्हणजे छत्रपती संभाजीनगर इथून त्यांची लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा होती आणि ती इच्छा कुठेतरी पूर्ण झाली नाही म्हणून एक नाराजीचा सूरही उमटला होता. पण ज्यावेळेस खैरे की दानवे या दोघांमध्ये कोणाला तिकीट मिळणार ह्या हे सगळी चर्चा सुरू होती तेव्हा मात्र अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. आता ambadas danve हे मदत करतील का किंवा त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून आता ते खैरेंच्या पाठीमागं उभं राहतील का, अशा बऱ्याच गोष्टी यावेळेस बोलण्यात आल्या होत्या. पण त्याच्यानंतरचे अनेक समीकरणं जर पाहिली, त्यावेळेसचे जर अनेक राजकीय गणितं जर आपण पाहिली तर बदलली होती. अफवाही उठल्या होत्या, पण त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सगळं काही सरळ असल्याचं, बरोबर असल्याचं सांगितलं होतं. नंतर पुन्हा त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन स्वतः पेढाही भरवला होता. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण आता काल परवाचा आपला विषय जर पाहिला तर जी मिरवणूक निघाली होती फॉर्म भरण्याची, त्यातही ambadas danve पुढे होते. आता एकूण समीकरण जर पाहता आपल्याला एक प्रश्न पडतो की मुळात चंद्रकांत खैरे यांना ambadas danve यांची इतकी गरज का आहे, किंवा जे सगळ्यात जास्त सिनियर आहे छत्रपती संभाजीनगर म्हणून आणि अनेक वेळा ते निवडून आलेत चंद्रकांत खैरे, अशा दिग्गज नेत्यालाही जिल्हा प्रमुखाची का गरज पडावी हाही प्रश्न उपस्थित राहतो. दुसरी गोष्ट म्हणजे मातोश्रीवर जेव्हा खलबतं चालू होती तेव्हा ही ambadas danve यांची नाराजी दूर करण्यासाठी खुद्द उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न केले असंही बोललं जातं. मग या सगळ्यातून एक प्रश्न पुढे येतो की नेमकं इतकं काय आहे अंबादास दानवेत की अंबादास दानवेची नाराजी या पक्षाला परवडणार नाही, विशेष म्हणजे चंद्रकांत खैरे यांना परवडणार नाही. तर यामध्ये काही मुद्दे आपल्याला पाहता येतील. यातला पहिला मुद्दा म्हणजे अनेक वर्षांपासून ते जिल्हा प्रमुख आहेत शहराचे, जिल्ह्याचे. आता आपण ही जर घडामोड पाहिली सगळी तर जिल्ह्यात त्यांची एक ताकद आहे, संघटन कौशल्य आहे. जिल्ह्यामध्ये जितके शाखा आहेत त्या शाखांशी त्यांचा थेट कॉन्टॅक्ट आहे, तिथल्या प्रमुखाशी त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. एकूण जर आपण सैनिक पाहिले, शिवसैनिक पाहिले, शिवसैनिकांशी त्यांचाही डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे. जर आपण शहराचा जर विचार केला तर गुलमंडी, औरंगपुरा असे जे मेन शहरं आहेत, शहरातले जे मेन भाग आहेत, परिसर आहेत, तिथंही त्यांची चांगली पकड दिसून येते. म्हणजे जेव्हा केव्हा एक संवेदनशील प्रकरण निर्माण होतं शहरात तेव्हा ते पुढे असतात. दुसरीकडे इम्तियाज जलील सारख्या माणसाचेही ते जवळचे मित्र समजले जातात, हर्षवर्धन जाधव यांचेही जवळचे मित्र समजले जातात. एकंदरीत तर राजकीय समीकरणात विचार केला तर सगळ्या पक्षांच्या नेत्यांशी त्यांचे जवळचे संबंध आहेत. अर्थात आतून मदत करण्यासाठी याचा फायदा होईल का याबद्दलही अनेक शक्यता बोलल्या जातात, पण त्याबद्दल स्पष्ट काही सांगता येणार नाही. पण आपण जर आता खेडेगावाचा जर विचार केला, आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता झाल्यापासून त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका मांडलेल्या आहेत, ज्या पद्धतीनं पुरावे सादर केलेले आहेत, त्यामुळे त्यांचा एक वेगळा प्रेक्षक वर्ग, एक वेगळा फॅनबेस तयार झाला आहे, एक वेगळा चाहता वर्ग तयार झाला आहे आणि त्यांच्याकडे एक अभ्यासू नेता म्हणून पाहायला सुरुवात झाली आहे. आता साहजिकच यामध्ये आपल्याला दुसरा पॉईंट ऑफ व्ह्यूनं विचार करायचा झाला तर छत्रपती संभाजीनगरमधून जास्तीत जास्त जे नेते होते ते शिंदे गटात गेले आणि शिंदे गटात गेल्यामुळे जी इथं पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरून काढण्याचं काम हे आता ambadas danve करताना दिसतील. यातली तिसरी गोष्ट म्हणजे आता समजा खैरे यांना जर निवडून दिलं, निवडून गेले आणि ते दिल्लीत गेले तर अर्थात राज्याच्या राजकारणातला, विशेष म्हणजे शहराच्या राजकारणातला जो दबदबा आहे, जे वजन आहे ते साहजिक सर्वस्व सगळं ambadas danve यांना मिळेल. म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीतून विचार केला, तिन्ही अँगलने जर विचार केला तर अर्थातच ambadas danve यांचा फायदा दिसून येतोय. त्यामुळं खैरे यांना निवडून देण्यासाठी ते निश्चितच प्रयत्न करतील आणि इथली जी पोकळी आहे ते भरून काढण्यासाठी, महाविकास आघाडीचा भक्कम पाया रोवण्यासाठी आणि उद्धव ठाकरे यांच्या नजरेत पुन्हा एकदा शिलेदार होण्यासाठी ते आपली ताकद लावतील असंही बोललं जात आहे. पण ambadas danve खरोखर इतकी शक्ती ठेवतात का, इतकी ताकद ठेवतात का आणि याचा फायदा विधानसभेत त्यांना काय होऊ शकतो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.